घरगुती गॅस सिलेंडरद्वारे वाहनांमध्ये गॅस भरून देण्यासाठी सिलेंडरचा साठा करणारी क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट दोनला प्राप्त झालेल्या तक्रारी पत्रानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांनी सव्वीस जून रोजी तात्काळ पथक तयार करीत नंदिनी नदीच्या जवळ असलेल्या गोठ्याजवळ छापा टाकत शेखर रमेश विस्पुते यांच्या ताब्यात असलेली घरगुती वापराचे चोवीस गॅसचे सिलेंडर कॉम्प्रेसर मशीनसह ताब्यात घेत त्यांच्या विरोधात सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चा, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाने क्राईम ब्रँच युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या सूचनेने सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार गुलाब सोनार, मनोहर शिंदे, संजय सानप, वाल्मिक चव्हाण, चंद्रकांत गवळी, विजय वर्दळ, परमेश्वर दराडे, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, समाधान वाजे, तेजस मते, प्रवीण वानखेडे, विशाल कुवर, तेजस मते आदींनी केलेली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.